नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक Prakash Sargar P N S अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण इयत्ता बारावी विषय भूगोल बोर्ड परीक्षेदृष्टीने महत्त्वाचे भाग बघत आहोत. यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारावी बोर्ड परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न व त्यांची उत्तरे बघत आहोत. यामध्ये साखळी पूर्ण करा हा जो आपल्याला प्रश्न क्रमांक एक अ मधील पाच गुणाचा प्रश्न आहे, ते जे प्रश्न आहेत ते तुम्हाला आतापर्यंत झालेल्या ज्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सर्व प्रश्नपत्रिकातील साखळी पूर्ण करा याचे प्रश्न आपण बघणार आहोत. तुम्हाला जर जास्तीत जास्त मार्क्स पाहिजे असतील तर तुम्ही बोर्डाच्या झालेल्या प्रश्नपत्रिकांचा सराव करणं हे खूप गरजेचं आहे. त्यातील प्रश्न सतत रिपीट रिपीट विचारले जातात. तर चला, जो तुम्हाला कंपल्सरी पाच गुणांचा प्रश्न आहे साखळी पूर्ण करा तो आपण बघत आहोत. यामध्ये बघा, पहिली प्रश्नपत्रिका आपली पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस ची आहे आणि यामध्ये साखळी पूर्ण करामध्ये पाच प्रश्न विचारलेले आहेत. त्यामध्ये अ गट, ब गट आणि क दिलेले आहेत. यामध्ये साखळी पूर्ण करत असताना एक महत्त्वाचं तुम्हाला टेक्निक माहिती असावं किंवा बोर्डाकडून साखळी पूर्ण कराचे कसे मार्क्स दिले जातात हे माहिती असावं. यामध्ये तुम्ही जर प्रश्न सोडवला, अ मधला प्रतिकूल हवामान त्याला ब मध्ये तुमचा बरोबर आला परंतु क मधला चुकला तर तुम्हाला एक पैकी अर्धा मार्क्स दिला जात नाही. साखळीचे तुम्हाला पूर्ण मार्क्स कधी दिले जातात, जर तुमची साखळी पूर्ण बरोबर असेल. म्हणजे बघा, अ गटातील प्रतिकूल हवामान, ब गटामधील वाळवंटी प्रदेश आणि क गटातील कमी लोकसंख्येची घनता, हे तिन्ही ज्यावेळेस बरोबर येतील त्याच वेळेस तुम्हाला एक पैकी एक मार्क्स दिला जातो. जर तुम्ही प्रतिकूल हवामानला वाळवंटी प्रदेश लिहिलं परंतु क गटामधील हा तुमचा चुकलेला आहे तर तुम्हाला अर्धा मार्क्स दिला जात नाही. यासाठी साखळी पूर्ण करत असताना तिन्ही अ गट, ब गट आणि क गट तिन्ही बरोबर येतील ह्या दृष्टीने बघायचं आहे. तर चला आता आपण डायरेक्ट उत्तर बघूया. पहिलं उत्तर प्रतिकूल हवामान तुम्हाला सांगितलेलं आहे. क्रमांक दोन आहे वृद्ध लोकसंख्या, याचं उत्तर बघा, वृद्ध लोकसंख्या ब गटामधील साठ वर्षापेक्षा जास्त वयोगट आणि क गटामधील वैद्यकीय खर्च अधिक. तिसरं आहे सखोल उदरनिर्वाह शेती, याचं ब गटातलं आहे तांदूळ आणि क गटामधील शेतीचा लहान आकार. क्रमांक चौथा आहे साखर कारखाना, ब गटामधील वजन घटित कच्चा माल आणि क गटामधील ऊस उत्पादक प्रदेश.
क्रमांक पाच आहे नैसर्गिक प्रदेश, याला भूरचना आणि क गटामधील हिमालय. अशा पद्धतीने पहिली प्रश्नपत्रिका पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस ची साखळी आपण बघितलेली आहे. यानंतर क्रमांक दोन ची बघूया. दुसरी प्रश्नपत्रिका आहे बावीस मार्च दोन हजार बावीस. यामध्ये बघा अ गट, ब गट, क गट दिलेला आहे. आपण आता डायरेक्ट अ गट ब गटामध्ये काय दिलं आहे न वाचता डायरेक्ट उत्तर बघूया. अ गटामधील बघा पहिलं क्रमांक एक आहे अंटार्क्टिका, याला ब गटामधील काय येईल कायम बर्फाच्छादित प्रदेश. आणि क गटामधील काय बघा कायम निवासी लोकसंख्या नाही, कायम निवासी लोकसंख्या नाही. क्रमांक दोन आहे महानगर. महानगरला ब गटामधील काय येईल दशलक्षी शहर आणि क गटामधील येईल मुंबई. क्रमांक तीन आहे मंडई शेती. मंडई शेतीला ब गटामधील येईल आधुनिक शेती प्रकार, आधुनिक शेती प्रकार. आणि क गटातला आहे भांडवलाचा अधिक वापर, भांडवलाचा अधिक वापर. क्रमांक चार आहे पनामा कालवा. ह्यासाठी ब गटामधला आहे अटलांटिक महासागर आणि क गटातील पॅसिफिक महासागर. म्हणजे पनामा कालवा हा अटलांटिक महासागर व पॅसिफिक महासागर यांना जोडतो. क्रमांक पाच आहे मानवी भूगोल. ह्यासाठी बघा ब गटातील येईल लोकसंख्या भूगोल आणि क गटातील आर्थिक भूगोल. इथं लोकसंख्या भूगोल दिलेला आहे आणि इथं आर्थिक भूगोल आहे. यानंतर पुढची प्रश्नपत्रिका आहे क्रमांक तीन ची अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीस ची. यामध्ये बघा अ गट, ब गट, क गट दिलेला आहे. आता आपण उत्तर बघूया. क्रमांक एक आहे आशिया खंड, याला ब गटामधला आहे भूमी तीस टक्के आणि लोकसंख्या साठ टक्के. हे पहिली साखळी पूर्ण केली. क्रमांक दोन आहे कुटीर उद्योग. कुटीर उद्योगला ब गटामधील हाताने निर्मित उद्योग आणि क गटामधील कुंभार हे उत्तर आहे. क्रमांक तीन आहे नागरी वसाहत, याला ब गटामधील आहे नगर आणि क गटामधील आहे शहर. क्रमांक चार आहे माथेरान, याला ब गटामधील पर्यटन आणि क गटामधील तृतीयक आर्थिक क्रिया. क्रमांक पाच आहे मत्स्य क्षेत्र, याला ब गटामधील डॉगर बँक आणि क गटामधील ईशान्य अटलांटिक महासागर. यानंतर क्रमांक चार ची प्रश्नपत्रिका आहे सतरा मार्च दोन हजार तेवीस.
या प्रश्नामध्ये विचारली साखळी तुम्हाला इथे पुढे दिलेली आहे. आता आपण याची उत्तर बघूया. क्रमांक एक आहे सागरी वाहतूक. सागरी वाहतूकला ब गटामध्ये येईल बंदरांचा विकास आणि क गटामधला आहे व्यापारास अनुकूल, व्यापारास अनुकूल. क्रमांक दोन आहे कार्यशील लोकसंख्या. कार्यशील लोकसंख्येला ब गटामधील पंधरा ते एकोणसाठ वयोगट आणि क गटामधील मनुष्यबळाची उपलब्धता. यानंतर क्रमांक तीन आहे दंतूर किनारा. याला ब गटात येईल प्लवंग आणि क गटात येईल मासेमारी पूरक क्षेत्र, मासेमारी पूरक क्षेत्र. क्रमांक चार आहे माथेरान. हा प्रश्न डबल विचारलाय बघा. ब गटात आहे पर्यटन आणि क गटामध्ये तृतीयक व्यवसाय. क्रमांक पाच आहे मृदाशास्त्र. यामध्ये मातीची निर्मिती व गुणधर्म ब गटामधील आणि क गटामधील प्राकृतिक भूगोल हा येईल. यानंतर दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस म्हणजे ही पाचवी प्रश्नपत्रिका आहे. यामधील साखळी दिली आहे ती तुम्हाला इथे दिसत आहे. आता याची उत्तर बघूया. क्रमांक एक आहे सहारा, तर ब गटामध्ये येईल वाळवंट आणि क गटामध्ये येईल कमी लोकसंख्या. हा सुद्धा प्रश्न डबल विचारलेला आहे. क्रमांक दोन आहे सखोल उदरनिर्वाहक शेती. याला ब गटामध्ये येईल तांदूळ हे प्रमुख पीक आणि क गटात येईल शेतीचा आकार लहान. क्रमांक तीन आहे उद्यान शेती. याला ब गटात येईल फळे, फुले, औषधी वनस्पती आणि क गटामध्ये येईल भूमध्यसागरीय प्रदेश. क्रमांक चार आहे कुटीर उद्योग. ब गटामध्ये येईल मानवी श्रम आणि क गटामध्ये येईल विणकर. क्रमांक पाच आहे G I S G P S. ह्यामध्ये ब गटातील संगणक कौशल्य आणि क गटातील उपग्रहाद्वारे भूगोलाचा अभ्यास. अशा पद्धतीने आतापर्यंत आपण झालेल्या बोर्डाच्या सर्व प्रश्नपत्रिकांमधील साखळी पूर्ण करा हा जो प्रश्न आहे तो बघितला आहे. याच्याबरोबरच आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत झालेले नकाशा भरणे, सविस्तर उत्तरे लिहा याचे सुद्धा व्हिडिओ तयार केलेले आहेत. तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला तर तुम्हाला त्या ठिकाणी ते व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.